सगळ्यांना जय लहुजी. गंजपेठमध्ये काय बिल्डरने नेमलेले जे हस्तक आहेत, जे त्याचे एजंट आहेत, अशा व्यक्ती काही दिशाभूल करून, नागरिकांची फसवणूक करून नागरिकांना चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करतात व 22 मजले किंवा 20 मजल्याची मान्यता नसून आम्ही 10-12 मजले बांधू असं सांगून दिशाभूल करून ॲग्रीमेंटला नेतील. त्या सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे, त्यांच्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता ॲग्रीमेंट करायला जाऊ नका. तसेच ॲग्रीमेंट करत ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना इंडेक्स 2 सुद्धा दिलेला नाहीये. इंडेक्स 2 म्हणजे काय असतो मित्रांनो? इंडेक्स 2 मध्ये तुमचं घर पात्र आहे किंवा नाहीये, इंडेक्स 2 मध्ये तो विषय असतो. इंडेक्स 2 न देता ज्यांनी ॲग्रीमेंट केलेले आहेत, ज्यांनी ॲग्रीमेंटवर सहाय्य केलेले आहेत, त्यांनी त्यांचं घर पात्र आहे का हे संचालक बॉडीला विचारावं की बाबा आम्हाला इंडेक्स 2 दे, आम्हाला इंडेक्स 2 शिवाय तू कसं काय आमचं ॲग्रीमेंट करून घेतलं. ह्या विषयात तुम्ही सखोल माहिती घेऊन किंवा पूर्ण माहिती असल्याशिवाय हे इंडेक्स 2 घेणं हे का बंधनकारक आहे? कायद्यानुसार तुमची झोपडी पात्र आहे की नाहीये? आज अशी परिस्थिती झालेली आहे, कोणाला पण धरतात आणि सह्या करायला चल म्हणतात, ॲग्रीमेंट करायला चल म्हणतात. इंडेक्स 2 घेणं का गरजेचं आहे? कायदेशीर पुरावा तुमच्याकडे राहतो की तुमचं उद्या जर जमीनदोस्त सगळ्या झोपड्या झाल्या तर उद्याच्याला तुमची झोपडी दाखवण्यासाठी जागा नाहीये किंवा झोपडपट्टी अवेलेबल नसणार आहे. इंडेक्स 2 हा पुरावा असतो की ज्यामध्ये तुमची झोपडीधारक आहात तुम्ही आणि पात्र झोपडीधारक असल्यामुळे तुम्हाला इंडेक्स 2 मध्ये पात्रतेचं प्रमाण दिलं जातं. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी ॲग्रीमेंट केलेत त्या सर्वांनी जाऊन संचालक मंडळाला, बिल्डरला, जे कोण असतील त्यांना इंडेक्स 2 ची मागणी करा. इंडेक्स 2 देत नसतील तर ते तुम्हाला फसवतात, एवढं लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.